नमस्कार मित्रांनो, टीव्ही इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री अंकिता लोखंडे हिचा पती विक्की जैन बाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. विक्कीला अचानक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्याच्या हातावरही प्लास्टर दिसत आहे. सोशल मीडियावर विकी जैनचे काही फोटो खूपच व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये तो हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेला दिसत आहे. अंकिता लोखंडे ही विक्कीच्या बाजूला उभी असलेली दिसत आहे. त्याच्या हाताला प्लास्टर लावण्यात आलं आहे. त्याच्या चेहऱ्यावरही सूज दिसत आहे. विकीचे हॉस्पिटलमधील फोटो पाहून त्याचे चाहतेही चिंतेत आहेत. विकीला नेमका काय झालंय असा प्रश्नही करत आहेत. मात्र याबाबत अजून तरी अंकिता किंवा विकीने काही माहिती दिलेली नाहीये. विकी सोबत एक मोठा अपघात झाला असावा असे या फोटोंवरनं लक्षात येत आहे. त्यामुळे विकीची ही अशी अवस्था पाहून त्याचे चाहते तो लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी प्रार्थना करत आहेत.